Hi guys, welcome back to my channel Rachit Vayle channel. तुमच्या आनंद स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टेड होणार, कारण आज आपण चाललोय, म्हणजे काल आपण गेलतो शेगावच्या, म्हणजे इथंच होतो आपण स्टेला. तर आता आपण चाललोय मोठ्या देवीला, अजून शिर्डीला चाललोय. मी बघू शकता अनु, अनु हाय कर, हाय कर, हाय हाय बाय गाईज, बाय कर. सीधा मोळे मोळे गाईज. तर आता वाजले रात्रीचे अडीच आणि बघू शकता सगळे कसं सुनसान आहे सगळं. तर आपण सीधा आपण निघलो पहिले मोठ्या देवाच्या इकडे जाणार आहे आपण. तर चला गाईज, आता बघू शकता आम्ही इथं आलोय श्री एकनाथ महाराज समाधी मंदिर. तर रातभर एवढी थंडी वगैरे वाजत होती, तर आता आपण आलो इकडं. तर मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊ. ज- जवळच होता, आम्ही चपला आधीच काढून घेतले बसमध्येच. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला तिथं जाऊन भेटतो, दाखवतो. मस्तपैकी मोठा मोठाच आहे, तुम्ही बघा, असा एक मोठा हॉल टाईपच केलं ते बघा. गाईस, तर आता आपण मंदिरात चाललोय. तर असं मंदिर आहे. तर चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला. गाईस, तिथं बघू शकता पळत येत बघा कस मस्त आहे. इथे मंदिर आहे. गाईस, तुम्हाला पण दर्शन होत आहे. गाईस, तर तिथं बाहेर शूट करून देत नव्हते आतमध्ये, तर मग आता बॅक साईडला आलोय. तर बॅक साईडचा नजारा बघा तुम्ही, अशी मस्तपैकी. तर चला
गाड़ी से जाके बैठ गई ढकल
काय इकडं
नदी
काय इकडं गोदावरी नदी आहे.
गोदावरी.
तर खूप मोठी गाईस नदी आहे.
तुला काय होतं? तू हागायला बसला. ए नदीमध्ये बगर असतील का तुला?
मगर खूप मगरी असतील असं वाटतं मला.
मला
गाईस तिकडं आहे आपलं सेल्फी पॉइंट, तर तिकडे जाऊन बघू. पहिले इथून दाखवतो तुम्हाला एक मिनिट.
जा मजा आतमध्ये गेलं तर चावल मगर चावल. धर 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 त्याला पिंजऱ्यात टाकायला. ऐकला तर मला बोलवली पद्धत चिडते.
गाईस बघा खूप मोठी नदी गाईस. गाईस बघू शकता मोठ्या देवीला आलो ना, इकडूनचा व्ह्यू बघा ना. बस इथं पार्क केलंय आपण. इथून जो व्ह्यू बघा फक्त गाईस ना, हवा खूप सुटले गाईस. तर आता आपण चाललोय तिकडं, तर इकडं सगळे बघू शकता. तर चला आता आपण जाऊ.
तोंड डेंगे. अरे थांबा थांबा, आणि काय सगळ्यांना येऊ द्या.
तर चला इकडे बघू शकता किती मोठं ग्राउंड आहे. चला आपण आता चालती जाऊ. काय शपथ गाईस, मंदिर बघा गाईस, तो बघा काय लुक आहे इकडं सगळा. मंदिर बघा गाईस, काय एक नंबर आहे गाईस. मंदिर दाखवतो मोठ्या देवीचं मंदिर, एक नंबर मंदिर आहे गाईस. तर आता आपण चाललोय तिकडे. हवा खूप सुटली एकदम वरती आहे ना एकदम. आता आपण दर्शनाच्या रांगेत लागणार आहे आपण. तर चला आता चाललोय आपण.
बघा मस्तपैकी एकदम सुंदर. तर चला आता मंदिरात प्रवेश करण्याचे मार्ग इकडे पण आहे. इथं ब्रह्मचारिणी, त्रिशियारा, इथं कौमारी, असे बरेच आहेत. तर तुम्हाला सर्व तर नाही दाखवू शकणार की मंदिर खूप मोठं आहे. तर आता चला आपण तिथं जाऊ. बघा इथं प्रत्यागिरी, महागौरी. आता सीधा एंट्री मारली आपण इकडं. आता सीधा जाऊ आपण आतमध्ये. इकडं पण मस्त आहे.
अरे मग देवी एकालाच पावेल.
सिद्धी
असं कसं देवी एकालाच पावेल मग?
सिद्धित्री शिल्ता असे बरेच आहेत. आणि इकडून बाल्कनी बघा, एक नंबर व्ह्यू दिसत. हे तुम्हाला इथून वरतून दाखवतो टॉपचा व्ह्यू. आता टॉपचा व्ह्यू गाईस एक नंबर व्ह्यू दिसतोय. तर चला आता पटापट जाऊ. तर बघू शकता बाबू येतोय. तर आपण जाऊ तिकडं आता. चला पटापट, कारण मंदिर आता इथे एंट्री आहे इथे. तर चला इथं आता भगवान महाराज. तर चला आता सीधा आतमध्ये वरती जाऊ. चला आता वरती जायचंय. भाऊ भाऊजी बघू शकता तुम्ही, काही दर्शनाच्या अशा रांगा आहेत. आतमध्ये व्हिडिओ काढून देतो तर माहिती नाही, बाहेरून दाखव मला. हा आणि बघा तर बघा तुम्ही गाईस, तर आता आपण इकडं नाथा म्हणजे सात नाथा हा श्री चैतन्य कानिफनाथ हा तिकडं म्हणजे आपण चाललोय. तर चला आता.
आई नाही चढणार. नको नको.
तर खूप म्हणजे वरती असे पायऱ्या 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 आहेत.
उलट उलट असतो.
चला पटापटा.
हॅलो, आई नाही येणार वरती. हो, पायऱ्या उंच उंच आहेत, हाईट जास्त नाही.
तर तुम्ही दाखवतो तुम्हाला.
आणि वरती चढताना दम लागला आता, माहितीये का? पण मोठ्या मोठ्या बोलायचं. अरे बाप.
ते चढ चढायला जमतील ताई त्या.
दम लागला.
काय चाललंय कसं तुम्हाला दाखवतो काय होऊ शकतं. असा म्हणजे ओल्डच आहे, खूप वर्ष अगोदर. तर आता इथून
बरं झालं एवढंच, आता जास्त असेल तर पाय दुखले असते पुरं.
ते आपण इथून एंट्री मारतोय. हा बघा मंदिर. गाईज, इकडे बघा व्ह्यू बघा इकडूनचा. हा मंदिर आहे. तर चला आता आपण दर्शन घ्यायला चाललोय. तिथे एक मंदिर आहे आणि इकडून पण एक एंट्री आहे. गाईस. गाईस तिकडे बघा, तुम्हाला दाखवतो. क्लायमेट बघा कसं ढग बिग झालेत नाही हे बघा. तर चला गाईस, आता तुम्हाला दाखवतो आतमधचा व्ह्यू. गाईस, तो मंदिर बघा, आता आतमध्ये दाखवतो तुम्हाला. दिस दिसला पाहिजे. गाईस, बघा तुम्हाला दिसतो का नाही. तर तुम्ही बघितलं असेल. नाही, इथे एक मंदिर आहे आणि एक इकडे पण आहे.
तर चला आता लाईनीत उभे राहू. गाईस तर आता तिथून दर्शन घेतला नाही, इथं आलोय आता मच्छिंद्रनाथांचं दर्शन घ्यायला. ना आता इकडे बघू शकता विठ्ठल रखुमाईचं ध्यान मंदिर. गाईस बघू शकता नवनाथ. इकडे असे ग्रंथ असतात. गाईस आता इथे दर्शन. चला आता आपण जाऊ. गाईस तर आता आपण झालोय शनी शनेश्वर मंदिरात. तर चला आता आतमध्ये जाऊ आपण. गाईस तर बघू शकता इकडं आता मंदिराचं स्ट्रक्चर काय आहे. आणि इथं पाय धुवायसाठी बघा, चल इकडेच आहे ना काय पाय धुवायसाठी बघा काय सोय आहे. चला पटापट पाय धुतलंय. सीधा आपण सीधा जाऊ आता मंदिराकडं. मस्त गार्डन सारखं इकडे बघू शकता तुम्ही. गाय तो हत्ती बघू शकता, तुम्हाला दाखवतो नाथांचा हत्ती. तर हा बघा. तर चला आपण गाईच बघू शकता. तर चला आता आतमध्ये जाऊ आपण. घेतला घेतला. गाईस इकडे मस्तपैकी हे हा खूप गर्दी वगैरे जाम. आणि तो बघा तो मंदिर.
तर चला आता पटापटा जाऊ आपण. गाईस तुम्हाला दाखवतो मंदिर आतमध्ये कसं आहे. तिकडे दाख काढून देते का माहिती नाही, मग मी इथून दाखवतो तुम्हाला. तर असं आहे, गर्दी बघा, खूप गर्दी आहे. तर चला आता सीधा जाऊ आपण आतमध्ये. गाईस तो बघा, आता आपण चाललो मंदिरात. तर पटापट दर्शन घेऊ नाही येऊ इकडे बघा. तर आता आपण चाललोय दर्शन घ्यायला. गाईस बघू शकता किती गर्दी आहे. इथं असं तेल टाकतात. गाईस इथं बघू शकतो, तुम्हाला दाखवतो. गाईस तर चला आता आपण चाललो बाहेर. गाईस तर जवळून दाखवतो पाणी कसं आहे तो. तसं बघ क्लायमेट काय झालंय ना, पाणी एक किती घाण घाण पाणी झालंय बघू शकतो, हिरवा हिरवा पाणी. तर चला आता आपण फोटो काढून घेतो. गाईस ते नदी बघा कशी आहे, पाणी सर्व हिरवा आहे. आता चाललो आम्ही घरी निघाला. गाईस तर आपण काल शिर्डीवर आलो, रातचे दोनच्या टायमाला आपण घरी आलो. तर आता मग तेव्हा झोपलो तेव्हा ब्लॉग एंड करताना आला ना, शिर्डीवरती ब्लॉग अलाउड नव्हता. तर मग आता आपण चाललो घरी. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल like share subscribe. Bye bye.